दौंड तहसील कार्यालय येथे जिजाऊ ब्रिगेड आणि युनिटी ऑफ मूल निवासी यांच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. रामदासाचे मनाचे श्लोक आणि मनुस्मृती मधील श्लोक अभ्यासक्रमात द्यावेत अशी शिफारस ज्यांनी मांडली आणि ज्यांनी स्वीकारली त्या दोघांवर ॲट्रॉसिटी, भारतीय संविधानाचे आर्टिकल तेराचे उल्लंघन करण्याबाबत संविधान द्रोह असे दोन्ही शिक्षा द्याव्यात असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले आहे.
रामदास हा छत्रपती शिवरायांचा कधीच गुरु नव्हता. मद्रास आपल्या औरंगाबादच्या खंडपीठाने दासबोधातील एका मूळ कॉपीच्या आधारावरती एक जजमेंट दिलं. त्या जजमेंटमध्ये औरंगाबादचं हायकोर्ट असं सांगतं की शिवाजीराजांची आणि रामदासाची उभ्या आयुष्यात एकही भेट झालेली नसून रामदास हा छत्रपती शिवरायांचा गुरु नसून आदिलशहाचा हेर होता आणि कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये रामदासाचा फोटो जर शिवाजीराजांच्या सोबत जोडला तर त्याच्यावरती गुन्हे दाखल होतील. दासबोधाच्या मूळ कॉपीवरती रामदास आदिलशहाच्या समोर बसलेलं चित्र छापलेलं आहे आणि त्याच्यावरती खाली एक वाक्य लिहिलेलं आहे. रामदास आदिलशहाला म्हणतो, दासाचा मी दास आपुल्या मी रामदाशी, शिवाजीच्या राज्याची धुळधाण व्हावी, आदिलशहाचा दरबार हीच माझी मथुरा आणि हीच माझी काशी. इतका पराकोटीचा नालायक असणारा रामदास जो आहे त्याच्या दासबोधाच्या एका मनाच्या श्लोकमध्ये एका श्लोकात तो असा म्हणतो की जगी सर्व सुखी असा कोण आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे. त्याला राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंनी जे साहित्य लिहिलं ते साहित्य महाराष्ट्र शासनाने छापलं. त्या महाराष्ट्र शासनाने छापलेल्या साहित्यात सावित्रीबाई फुले रामदासाला उत्तर देताना म्हणतात की जगी सर्व सुखी असा एक आहे ज्याने शिक्षण घेतलं, ज्याने स्वतःच्या कुटुंबाचा उद्धार केला आणि समाजाचा उद्धार केला, जगी असा एक सु सुज्ञ माणूस आहे. आणि आता वर्तमान काळामध्ये दोन हजार चौदा पासून मनुस्मृतीच्या समर्थकांची टोळी जी आहे ती जास्तच ॲक्टिव्ह झालेली आहे. ह्या टोळीला एक जानेवारी दोन हजार अठराला जसं उत्तर मिळलं होतं, भविष्यात तशा पद्धतीचं उत्तर द्यावं लागेल. परंतु संविधानामुळे ही भटांची टोळी जी आहे ती वर्तमानात सुरक्षित आहे आणि आम्ही लोक संविधान मानणारे आहोत. जे मनुस्मृतीच्या टोळीचे समर्थक आहेत त्याच्या मनुस्मृतीमध्ये अध्याय चार श्लोक नंबर दोनशे पाच आणि दोनशे सहा मध्ये लिहिण्यात आलेला आहे, कोणत्याही ब्राह्मणाचे यज्ञकार्य करणाऱ्या कोणत्याही ब्राह्मणाने यज्ञकार्य करणाऱ्या किंवा वेद मंत्राचा उच्चार करणाऱ्या स्त्रियांच्या हाताचे भोजन ग्रहण करू नये. स्त्रियांनी केलेले सर्व ज्ञान व यज्ञकार्य अशुभ असल्याने देवाला ते मान्य नसते. दोषे किंवा शूद्र एखाद्या ब्राह्मणाकडे पाहुणा म्हणून आल्यास ब्राह्मणाने त्यावर दया करून त्याला नोकरासोबत जेवू घालावे. ब्राह्मण दहा वर्षाचा असला आणि क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र नव्वद वर्षाचा असला तरी ब्राह्मणाला त्याने प्रमाण प्रणाम करावा. तिसरं, मोंडे प्राणांतिका दो दंड ब्राह्मणास्य विद्यांते इतरस्य तू वर्णाना दंड प्राणांतिको भवेतन. अर्थ, ब्राह्मणांचे मुंडन करणे म्हणजे त्याच्यासाठी मृत्यूदंडाच्या शिक्षेसारखेच आहे. त्यामुळे त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळाली तर त्याचे मुंडन करावे व इतर वर्णातील लोकांना मात्र मृत्यूदंड मिळाल्यास त्यांचा खरंच वध करावा. ही संस्कृती आहे आणि आम्ही कष्ट करून उदरनिर्वाह करणारी मंडळी आहोत, त्यामुळं आम्ही संविधान समर्थकही आहोत. या ठिकाणी समोर संविधानाचंच रक्षण झालं पाहिजे आणि मनुस्मृती आणि मनुस्मृतीचे समर्थक जे आहेत ते हद्दपार झाले पाहिजेत. शासनाने त्वरित त्याच्यावरती कारवाई करावी. ज्या हरामखोराने, त्या केसरकर नावाच्या शिक्षण मंत्र्याने मनुस्मृती सिलेबसमध्ये असावी हा मुद्दा उपस्थित केला आणि ज्यांनी तो स्वीकारला या दोघांवरती सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. कारण भारतीय संविधानाचं आर्टिकल तेरा सांगतं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या नंतर भारता पन्नासच्या अगोदर जे कोणतेही कायदे असतील ते आर्टिकल तेरा प्रमाणे रद्दबातल असतील. म्हणजे हे शासनामध्ये बसलेले काही हरामखोर लोक संविधान विरोधी आहेत, यांच्यावरती सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान जर सरकार खरंच संविधानाला मानत असेल तर मी त्यांना करतो, अन्यथा सं-, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.
महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, भारतीय संविधानाचा,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
विजय असो. गाडी लावा ना काय?
लोकराजे छत्रपती शाहू महाराजांचा, सत्यशोधक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
विजय असो. विजय असो.
ज्ञानज्योती आई सावित्रीमाई फुलेंचा.
भारतीय संविधानाचा.
विजय असो. हो, ही घ्या. फोटो येतो का?
येतं येतं.
संपलं संपलं संपलं. ते महत्वाचं आहे, लागतंय.